आजचा अनुभव ज्या सेवेकरी ताईंचा आहे त्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी इथल्या आहेत. ताई सांगतात की स्वामी मार्गात अनुभव तसे पदोपदी येतात, पण त्यातला एक अनुभव त्या सांगतात तो स्वतःचा आहे. तो म्हणजे 9 जून 2009 रोजी ताईंचे पती नेहमीप्रमाणे दुकानातून घरी आले. दिवसभर त्या दिवशी त्यांचे अंग भरून आले होते. घरी आल्यावर ताईंच्या पतींना उलटी झाली व फीट आल्याप्रमाणे त्यांना त्रास झाला. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी मेंदूतील रक्तवाहिनी चोकअप आहे असे सांगितले व ऑपरेशन करून व्यवस्थित बरे होईल की नाही हेही सांगता येणार नाही असे पण डॉक्टरांनी सांगितले. ताईंच्या पतीची तब्येत एवढी बिघडली की ते कोणालाही ओळखत नव्हते. पाणी प्यायचे आहे व ते कसे गिळायचे हेही त्यांना कळायचे बंद झाले होते. अशी भयंकर परिस्थिती ताईंची झाली होती. कोणाला काहीही सुचत नव्हते, काय करायचे. त्यानंतर गुरुवारचा दिवस उगवला. गुरुवार म्हटल्यानंतर ताईंसाठी तो आशेचा किरण होता. त्याच दिवशी नातेवाईकांकडून माहिती मिळाल्याप्रमाणे ताईंनी पतीला पुण्यातील एका रुग्णालयात नेले. त्या डॉक्टरांना रिपोर्ट दाखवल्यानंतर त्यांनी ऑपरेशनची गरज नाही, ते फक्त गोळ्या आणि इंजेक्शननेच बरे होतील असे सांगितले. तर हा चमत्कार कसा झाला? तर तो फक्त ताईंनी केलेल्या श्री स्वामी सेवेमुळे झाला. कारण ज्या दिवशी त्यांचे पती आजारी झाले त्या दिवसापासूनच ताईंनी नित्यसेवा सुरू केली होती. सेवा करताना जी अगरबत्तीची उदी साचलेली होती ती पुण्याला जाण्याच्या अगोदर त्यांनी पतीच्या पूर्ण अंगाला लावली होती. पुण्याला आणल्यानंतर 2 दिवस त्यांना काही आठवले नाही. तिसऱ्या दिवसापासून ताईंनी रुद्राभिषेक व धुमावती तीर्थ पतीला द्यायला सुरुवात केली. त्याच दिवसापासून त्यांची थोडी थोडी स्मृती यायला सुरुवात झाली. त्यानंतर शनिवारी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होती व केंद्रात आरतीही होती. ताईंनी शनिवारी सकाळी पतीला विचारले, आज केंद्रात आरती आहे, नैवेद्याला काय करू? तर ते नेहमीप्रमाणे म्हणाले, कांद्याचे भजे कर. हे शब्द ऐकल्यानंतर ताईंना पूर्ण खात्री झाली की ते पूर्णपणे बरे झालेले आहेत. ताईंनी आरतीला कांद्याचे भजे करून नेले व महाराजांनी ताईंना सन्मती, सत्कृती व सद्गतीने प्रसाद हाती दिला. तो म्हणजे ताईंचे सौभाग्य. आणि ताईंना मिळालेले हे सौभाग्य फक्त श्री स्वामी समर्थ सेवेमुळे मिळाले आहे. ही खूप मोठी अनुभूती ताईंना आलेली होती. आणि त्यानंतर ताईंचे पती बरे होऊन दवाखान्यातून घरीही आले. म्हणूनच म्हटले जाते, अगाध महिमा तव चरणाचा वर्णायामती देया रे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.